खासदार UDAYANRAJE भोसले अडचणीत आलेले आहेत. खंडणी आणि अपहरण केल्या प्रकरणाचा त्यांच्यावर आरोप आहे आणि याच आरोपात त्यांना अटक होऊ शकते अशी माहिती कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांनी दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार UDAYANRAJE भोसलेंवर खंडणीचा गुन्हा दाखल झाला आहे, त्यामुळे गरज भासली तर त्यांच्यावर कारवाई होऊ शकते असं विश्वास नांगरे पाटील यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि हे प्रकरण नेमकं काय आहे त्यावर एक नजर टाकूया. साताऱ्यातील सोना अलाइज ही कंपनी आहे, या कंपनीबाबतचं हे प्रकरण आहे.
लगेच लगेच सोडायचं आहे आपल्याला.
कंपनीत दोन कामगार संघटना आहेत.
कोणाला सांगू नका बोलायला.
एक संघटना UDAYANRAJE भोसले यांची आहे तर दुसरी संघटना रामराजे निंबाळकर यांची आहे. एक एक रामराजेंच्या संघटनेला झुकतं माप दिल्याचा आरोप UDAYANRAJE भोसले यांच्या संघटनेने केलेला आहे आणि कंपनीने त्यांना झुकतं माप दिलं असा आरोप उदयनराजेंनी केलेला आहे. अठरा फेब्रुवारीला राजकुमार जैन यांना मारहाण करण्यात आली होती. राजकुमार जैन सोना अलाइज कंपनीचे अधिकारी आहेत. मारहाणीनंतर ऐवज काढून घेतल्याची तक्रार या जैन यांनी केलेली आहे.